भाई कितना भाडा लेगा अपने से?
डेढ़ सौ.
डेढ़ सौ रुपये लेगा. मंडळी, अशक्य सुंदर असा रस्ता आम्हाला भेटलेला आहे ना. पाय थांब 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 थांब, उडी मारते. लाईव्ह दिखा दो, आ जाओ, दिखा दूंगा यार. अरे यार, हट. यो बाबा. या.
तुझे सबस्क्रायबर असतील त्यांनी पण या, सगळ्यांनी या.
हा, सगळ्यांना निमंत्रण आहे.
थोडी फाटेल पण अभिमान वाटेल, कमतरता होणार नाही. अमित कारभारी स्वतः हॅशटॅग असणार तिकडे.
Then why are you coming here? Why are you coming here?
Seven o'clock.
कुठे गेलता यो तिकडं? थायलंड कुठं कुठं टॅटू काढला? रॉक मलेशियाला.
मलेशियाला मलेशियाला इथला भावाला ब्रँड चालत नाही. मलेशिया, रशिया. माझी एक इच्छा आहे, वडापाव खा, चटणी फुकट घेऊन जा, कारण की आम्हाला पण खर्च आहे, मेंटेनन्स आहे, हे आहे, हे आहे. तुमचं म्हणणं काय आहे?
कसम है ए बेटा, तेरा कसम है गंगा मैया की. गंगा मैया.
हॅलो मंडळी, good afternoon, have a nice day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, आता वाजले दुपारचे दोन आणि खूप दिवस झाला आपण कुठे असं स्विमिंग वगैरे करायला गेलो नाही. सो आज मूड झा मूड झाला स्विमिंग करायचा. सो आता पटापट आपण जाऊया. आपण चाललो केलनीला, जे की आहे मुरबाडमध्ये. सो तिकडे आपण स्विमिंगला चाललेलो आहोत, म्हणजे दुपारी जस्ट चिल करण्यासाठी. सो आता निघूया तिकडे आणि भेटूया रस्त्यात डायरेक्ट. चलो. भाऊ, कुठे झाले तू? गोवा जारेला आहे काय तू?
तू नेशील तिथं, तू नेशील तिथं.
ड्रेसिंग बिसिंग मारून कुठे झाले?
आता काय रे, तू नेशील तिथं
अरे, आपण स्विमिंग करायला चालले, आपण गोवा अलिबागला चाललो नाहीये.
जाव चल कुठं तरी आता.
किसमें जाने का?
तू बोल कशामध्ये जायचं? चायला आपल्याकडे गाडी, बाईक आणि रिक्षा.
अरे रे रे रे, आज आपण रिक्षा में जाएंगे भाई. काय वाटतं मंडळी, प्रत्येक वेळी फोर व्हीलर बाईकवर फिरतो, आज जरा युनिक, आज कुछ युनिक करेंगे, रिक्षा में जाएंगे.
साव कसं
रिक्षा आहे का आपली खाली? का कुठे चालले रिक्षा?
वन साईड झिरो पाच.
काय काय काय?
One side zero five zero five one side zero five zero five.
कसा कसा आवाज कसा? <laughs>
नडतं कोण आपलं?
काय
वन साईड हिरो आहे. चल तू वन वन साईड हिरो पाच
भाई, किधर चला है भाई? कितना भाड़ा लेगा अपने से?
डेढ़ सौ. अरे बस ना यार तू.
डेढ़ सौ रुपये लेगा. मीटर चालू कर. मी बिना मीटरचं करत नाही दिल्लीला, माहिती आहे ना तुला. तेवीस रुपये लावलं मंडळी चार्ज यांनी मला. चला, आता जाऊया पुढे. मंडळी, आम्ही निघलो. आम्हाला दोन मेंबर भेटलेले आहे, एक तेजस भाऊ, सचिन. सचिन लय रुद्राक्षाच्या माला बिला घातल्या आता. आणि हे एका हातात सोडू नका गाडी गाडी.
जय श्रीराम.
जय श्रीराम. सो हे तू एका हातात रिक्षा चालू नको. एक तर अपघाती वळण आहे इकडे, तू एका हातात रिक्षा चालू नकोस. हे बघ, हे चालू ना, गाडीशी मस्ती नाही, वाहनाशी मस्ती नाही. मंडळी, अशक्य सुंदर असा रस्ता आम्हाला भेटलेला आहे, जिकडे रस्ता दिसतच नाही आम्हाला. आणि काय तो रस्ता, अरे बाबा, नुसता होडीत बसलो असं वाटतंय. कंटिन्यू Actually मध्ये आणि धूल बरं रिक्षा तरी आणले, बाईक बीक वाला तसं मग रिक्षात आहे धूल, बाईक वर आमची अवस्था खराब. पण नेचर बघा, मुरबाडचा नेचर खूप सुंदर आहे. वरती बघा, खाली बघू नका, वरती बघा. तर चला भेटूया पुढे. हे काय शॉपिंगला आलेत का तुम्ही?
चल ब्रो, तुला कोणता घेऊ?
हे काय एक एक म्हणजे तू ठरवलंय का सगळं? मला हे पाहिजेत.
सॉल्टवाला घे रे.
हे काय तू साधा खातो यार, जरा स्पायसी खा ना.
बघ एवढं
हे तवर नाही, दोनच आहे सगळं. आवर तुम्ही घेतलं आणि एक एक तवर काय हे घालायला मला घालायचे आहेत काय? हे आवर काय गाव जेवण आहे काय?
घे ना, तुला काय पटत त्या.
सो मंडळी आम्ही पोचलेलो आहोत इकडे. सो मंडळी आम्ही पोचलेलो आहोत, म्हणजे पोचलून झाला थोडासा टाईम, आम्ही चेंज वगैरे केले. आणि हा फार्म हाऊस तुम्ही बघितलाच असाल, जे की मला वाटतं खूप आधीचा ब्लॉग होता, ओपनिंगचा ब्लॉग होता. तेव्हा या फार्म हाऊसच्या आपण ओपनिंगला सुद्धा आलो होतो आणि तेव्हा बरीचशी इन्फॉर्मेशन मी या फार्म हाऊसबद्दल दिलेली आहे. तर मला वाटत नाही आता काही वेगळी इन्फॉर्मेशन द्यावी, पण आता भेटूया आपण डायरेक्ट पाण्यात, कारण आपण ज्यासाठी मिळणार स्विमिंगसाठी. सो आता पाणी पण आपला रेडी आहे, सगळ्या गोष्टी रेडी आहेत. सो आता जाऊया आपण फटाफट पाण्यातच. सो म्हणजे रितेश पण आलेला आहे आम्हाला जॉईन व्हायला. टाका आता उरी, चल कवाशा लास्ट झाल्या याला. मला वाटलं काही सूर मारशील, एक्साइटमेंट वाढलेली मला. आ हे तुम्ही नाही उडी टाकीत का? तेजस भाऊनी पॅन्टच नाही आणली आतमध्ये जायला. हे तुम्ही आणले ना कपडा? नाही तुम्ही पण नाही. हे दोघं अचानक मध्ये आम्हाला भेटली, या दोघांनी काही कपडे आणले नाही. आता त्यांच्या कपड्यांना आम्ही माणूस सांगितला घेऊन यायला, आता बघू ते आणल्यानंतर ते दोघं पण उतारतील. चलो आता मी पण जातो पाण्यात. चलो मध्ये घालतो. येस ब्रो, दे ठेव ना पाय. थांब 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 थांब, उडी मारते. अरे तुला मध्ये नेता ना मी चालत, मध्ये नेता ना तुला मी चालत. तुला आधीच ना उडी मारली, तुला उडी मार तेरे गे असा मंडळी
असं मंडळी.
या बिचाऱ्याचे कपडे ना रे, काय अवस्था रे. आम्ही एवढं एन्जॉय करतो, तुम्ही बाहेर बसले काय रे.
अरे अरे मित्रा,
बघवत नाही आम्हाला असं, तुम्हाला बघवत नाही यार. एक काम कर, कपडे नवीन आणू, भिजलेला जाऊ आपण, टाकूया.
यो बारकूस आहे, यो बारकूस आहे स्विमिंग पूल.
बारकूसा माझी हाईट सहा पॉईंट एक आहे ना, बारकूस स्विमिंग पूल आहे.
त्याला सांग असं नाही.
मंडळी तुम्ही डब्ल्यू डब्ल्यू जर बघत असाल ना तर त्याच्यामध्ये रेंडी ऑर्टन झाला किंवा काय तुझं नाव, गोल्डबर्ग नाही तो काय बोलला तो रोमन रेन्स, यांचा स्पियर जर तुम्ही बघितला नसेल तर लाईव्ह दिखा दो, आ जाओ दिखा दो यार.
गोल्डबर्ग रोमन रेन्स.
अरे यार असा नाही मारत तो, चुकीचा मारला मंडळी यांनी, असा नाही मारत तुम्ही तो, ते शोल्डरनी पूर्ण पुश झाला पाहिजे. मी मारला असता पण जाऊ दे यार, त्यांना जास्त लागेल माझ्याकडून. सो मंडळी खूप मजा येते because of उन्हाचा तडका वरती आहे. म्हणजे तरी वाजले साडेचार वाजला असेल ना रे? साडे किती, पावणे पाच, पावणे पाच झालेले आहेत आणि उन्हाचा तडका वरती आणि पाण्यात.
पाच वाजत आले, पाच.
आ हा हा, ज्यांना एक्सपिरियन्स केला त्यांना माहिती आहे मजा कशी असेल. काय सुमित भाऊ,
एकदम भारी वाटतं, एकदमच भारी.
बिचाऱ्यांचे आम्हाला बघून थोडं जेलेस फील करत असतील, थोडे ना भरपूर जेलेस फील. वाळ बघतात तो मग तिकडे गाडी बघतो, अजून येतं अजून येतं, रस्त्यावर जाऊन बघतोय बिचारा. पण काय करणार बिचाऱ्यांची अवस्था. हे मार जीन्स पॅन्ट वर, चल बघू पुढचा पुढं काय येते. तरी काहीतरी लागला.
ए बाबा, ही सर्दी सर्दी मारली यांनी.
दोन टप्पा आले, दोन टप्पा.
त्याला बास्केट करायला लागला. ए, चिटिंग करताय. आता बसायला पाहिजे दबातो हाताने बसा.
यो बाबा, थांब, देतात आम्ही, देतात आम्ही.
सो मंडळी, खेळायचं होतं व्हॉलीबॉल, तो त्यावेळी कॅन्सल केल्यानंतर पासिंग पासिंग आणि आता त्या पार्टीने चालू केले शेकवा शेकवी, म्हणजेच मारामारी. अभी शुरुआत उन्होंने की है, खत्म हम लोग करेंगे. इतना याद रखना. तुम्ही टाइम लॅप्स मध्ये मजा घ्या. आता टाइम लॅप्स लावतो.
And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
मंडळी, आले कुणाल भाऊ, या फार्म हाऊसचे ओनर. सो मागे पण जसं मी प्रमोशन केला होता, आताही तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. इंस्टाला काय पेज आपला?
जय मल्हार फार्म.
हा बघा, हा आहे ना जय मल्हार फार्म, ह्याचा पेज आहे. तुम्ही किंवा यांचा पर्सनल अकाउंट आहे कुणाल, त्यांना पण तुम्ही डी एम करू शकता आणि या फार्म हाऊसच्या डिटेल बदलू शकता. तुम्हाला मागे मी दाखवलेलंच आहे, आताही तुम्ही बघितलं असेलच. रूम वगैरे मी थोड्या वेळात दाखवेलच तुम्हाला. सो नक्की व्हिजिट करा. आणि इकडे काय काय आपल्याकडे आहे, रॅकेट, चेस बीस, बराच खेळायला पण आहे. आम्ही काय खेळत नाही. आणि पूर्ण नेचरमध्ये तुम्ही बघू शकता. आणि मागे दाखवलं तर मी रात्रीमध्ये होतो, आता दिवसामध्ये तुम्ही बघू शकता. आणि मी सांगेल नक्की व्हिजिट करा. भाऊला डी एम करा, नसेल भाऊचा अकाउंट भेटला मला डी एम करा, मी तुम्हाला डिटेल्स देईल. सो आता भाऊ चालला का तू?
हो, निघतोय मी.
कुठे चालला? <laughs> त्याला लाजत लाजत कशाला बोलता. चलो, सो तो गेला, आता थोडासा आपण एन्जॉय करूया. सो चलो, भाऊ आणलाय मला, थकलोय जरा, एनर्जी द्यायला आलाय काय? मग तो दे ना पिलेला, तो कशाला नवीन फोडू. दाखवतो काय ब्लॉगमध्ये, नवीनच लागतो आम्हाला. <laughs> आणि मंडळी काही सनसेट झाला. तो मंडळी असे सहा रूम आहेत, असे हे तीन आणि हे तीन, फुल एअर कंड एअर कंडिशन वगैरे आहे. आणि सनसेट बघा तुम्ही, असा काहीच आहे. आणि मी आपला आगरी कोली बँड ये. आणि असा काहीसा सनसेट आणि खूप सुंदर आहे मंडळी. आणि I love Jai Malhar farm. आणि असा काहीसा आहे फुल नेचरमध्ये. आई दर्शन घेईन मी तुझे डोंगरावर. सो मंडळी, आता आम्ही निघलेलो आहोत. पूर्णपणे बघू शकता तुम्ही, सनसेट वगैरे झालेला आहे आणि आता आम्ही निघलेलो आहोत. आणि हे रिक्षा चालू का आज? मी म्हटलं मी कधी रिक्षा चालू नाही, आज आपण रिक्षा ट्राय करूया, बघूया जमतं की नाही. ठोकली तरी ब्लॉगमध्ये येईल तुम्हाला. तो उतरला रिक्षा, त्याला माहिती याला येणार
बाबा, तुझ्या भरोसा नाही त्याला.
कसा वरते ना भरला का?
वरती कर, पहिला गेर वरती. बंद. आई चर गावन यो.
अरे मग तुम्ही सांगा ना इथे कसं
यो आद्या न्यूट्रल कर आता.
झाली गे. हा, तर बटन आहे बघ इथं. इथं इथं रेस दे.
बटन आहे ना. अरे
हा, थांब, त्या आला नेशील, मोरशील मोरशील. दे क्लास सोर. आलो आलो. नाही नाही रे, बरोबर आहे जे. अरे घे ना, दे ना रेस.
थोडे आधार होता ना ब्रो, जम गई. चलो धंदे में, चलो पाच रुपया सीट, पाच रुपया सीट. ए बाबा बस बाबा बाबा बाबा.
चाला धंद्याची वाट लावशील, धंद्याची वाट लावशील. दहा रुपये शिट्ट घे.
सो मंडळी, आताच फार्म हाऊसवरून आलेलो आहोत आणि ही बघा मागे चालू आहे आपली फायनल चालू आहे I P एलची, तुम्ही बघतच असाल. आणि आज तर के के आर जिंकणार आहे, जे की मला माहिती होतं आज जिंकणार आहे. मी त्याला बोललो पण होतं की आज के के आर जिंकेल. एनिवेज, आता आपण फार्म हाऊसवरून आलो आणि आता आपण चाललो बड्डेला. माझा मित्र आहे उंबर्डे गावात, सो तिकडे आपण बड्डेला चाललेलो आहोत. आता पटापट निघूया आणि भेटूया डायरेक्ट रस्त्यातच. चला, थोडा टाइम कुठे वेटिंगला काय आहे का नाही? अरे तीच तीच चेहरा दिसता बोलल.
कर होता तुला घ्यायला घरी आलो आम्ही.
अरे घ्यायला काय घरी आ काका लावतो.
घरपर्यंत गाडी आली यार, तो असा करतो.
हे मनोज चल, हे लाईट लाव ना यार, कसं तुम्हाला दाखवू मी यार.
चले मनोज.
यार सगळं लाव ना. नाही रे यार, हे काय कुठलं बटन काय म्हणजे लाईट, हा लाईटचाच आहे, लाईटीचाच आहे, लाईटीचाच आहे. अजून मागे आहे आपल्या कामेश भाऊ, रोशन भाऊ आणि दुपारपासून मंडळी हीच आहे, तेजस भाऊ, सुमित भाऊ, सचिन भाऊ, आदेश पाटील स्वतः.
काय आदेश, तुला घरपर्यंत घ्यायला आलो आम्ही.
घरपर्यंत घ्यायला आलं, पण टाइमपास किती केला. इथे पोचलो, पेपर मिल, ही मिल, ती मिल, एकच तर मिल लागतं रस्त्यात, चार मिल सांगला तुम्ही. सो मंडळी, आता आम्ही निघलेलो आहोत आणि जसं की तुम्हाला मी घरी बोललो की आम्ही चाललोय बड्डेला, एवढी शांतता काय रे? हा, तर चला भेटूया पुढे. सो मंडळी, आम्ही पोचलेलो आहोत आणि मला वाटतं केक कापून झालेला आहे. काय बोलता बाबा? नमस्कार मंडळी, आम्ही पोचलेलो आहोत. हो हो देतो. सो मंडळी, आम्ही पोचलेलो आहोत आणि अर्धे केक तर कापले ना त्यांनी. हो काय बड्डे आहे का तुझा? बड्डे आहे का?
नाही, वाढदिवस आहे.
इकडं असं वाटतं या बॅनर मध्ये साऊथचा हिरो वाटतं तुम्हाला.
रायल रायल
कोण आहे? लायन बंदूक घेतले म्हणून का?
रायल नाही रे,
रा रायल रायल रायल.
रायल.
स मंडळी, असा सगळा त्यांनी बराच साऊथचा हिरो झाले तो.
अरे बाबा, साऊथचा हिरो हिरो तू मोठा हो बस, बाकी काही अपेक्षा नाही.
मग कोण? अच्छा का पॅक पॅक पॅक
तो ब्लॉग मध्ये घे, तू मोठा हो, काय तुम्हाला काही
बस घेतला जा, घेतला जा.
ए चाकू कुठे? तलवारी फेकले
ब्लॉग चालू
तलवार.
सगळं आता दारू निर्माण.
ऑन ठेवू ना.
बंद कर.
आता.
घे घे पटकन, तुम्ही घेतला का?
थांब थांब थांबा एक मिनिट.
काय त्याला पण घेऊ.
याला रॉक अक्षय नावात दम आहे.
हा हा का?
एक नंबर तो टॉपचा डीजे वाला ना, आता बंद करतोय.
कॉन्टॅक्ट कसा करायचा आपण त्याच्याशी?
कॉन्टॅक्ट करायचा असेल तर मला फोन करा पहिले.
<laughs> हे बघ, कशा मग कशाबद्दल सत्कार आहे सांग ना मला.
इज्जत इज्जत घालवतो का? इज्जत घालवतो का? अरे इज्जत घालवतो का? तिच्या याला मोठा
चार वाजता आलता. मग ते शाल टाक त्याच्या, शाल टाक त्याच्या. संकेतचा सत्कार होतो इथे, रात्री चारला आलता म्हणून संकेत ढोणेचा. नाही नाही, टाक शाल टाक त्याच्या.
थांब ना जरा, त्याचा चालू आहे ना काहीतरी.
मग टाक ना तू शाल टाक ना. या ए, टाळ्या!
बाबा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माझी एक इच्छा. कुठं
अरे पण बर्थडे कोणचा, सत्कार कोणचा, काय कोणचा?
नाही नाही नाही, भावानी अख्ख्या पोरांना नर ना- नागेव पार्टी दिली ती, त्याचा मोठा सत्कार झाला पाहिजे. आता त्यांनी पैशाचा पाऊस पडलेला आहे इथं.
सब गोंगाट घेतले गोंगाट. जत्रा भरले जत्रा. अरे सगळे येतात, जत्रा भरले तुम्ही. हे मॉन्टी दिसत नाही, हे मॉन्टी दिसत नाही. <laughs> हे प्रकाश नानाला घे चल, प्रकाश नाना. युट्यूबला टाकता गाणी बोल, गाणी बोल ना, युट्यूबला टाकता. हा बोल, कुठला पण बोल लवकर. अय, आ. हे काय आहे बाई, काय बर्थडे कोणचा मागत कोण?
नाही नाही.
अच्छा, काही संबंध आहे मंडळी मागवायचा मला. हे नको रे, केक आपण गरिबांना वाटूया, असं लावायचं नाही. या
हा? त्या अजित त्याला सांगतो, अजित त्याला, हा? त्या अजित त्याला सांगतो यो बाकवाला.
ओमकार, ए ओमकार, ओमकार, इसका बदला लिया जाएगा. इसक नाही नाही, आता नाही, आता नाही, नंतर कावा तरी.
इसका क्या
काय पार्टी कावा आहे आपली?
आज चतुर्थी असल्यामुळे बुधवारी धमाका होणार ऑफिसला.
धमाका होणार ऑफिसला.
सगळ्यांनी आवर्जून या.
सगळे अख्खे ब्लॉगवाल्याला निमंत्रण आहे.
सगळे पॉ तुझे सबस्क्रायबर असतील त्यांनी पण या, सगळ्यांनी या.
हा, सगळ्यांना निमंत्रण आहे.
थोडी फाटेल पण अभिमान वाटेल, कमतरता होणार नाही. अमित कारभारी स्वतः हॅशटॅग असणार तिकडे.
एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. करा कष्ट वा नष्ट, बाकी बघू दुनियादारी काय ते. आणि
त्यांना करू तुम्ही.
आपला भाऊ आले.
हा
हा, तू कुठे गेलता तिकडं गावाला? हा, ते तिकडं म- म्हशी अं, ते शिवला,
थोडा पुढे सरा. हा मेन मुद्दे.
म्हशी शिवला कुठे गेलता? तिकडे गावाला कुठे होता तू?
आगे मागे चालसा.
South India.
South India, Andhra.
South Indian आहे. भावाचा मॅटर मोठा झालेला आहे.
काय मॅटर झाले?
काय मॅटर झाले तुझा? सांग, तुझी समस्या काय आहे?
सांग.
तुझी काय समस्या हल करू बोल.
मस्ती नाही करत, व्यवस्थित बोल.
मस्ती नाही करीत बोलता, व्यवस्थित बोल. काय
बोले तू.
ये रे ये आम्ही तो तो जॉनी काय त्याचा तो टॅटूवाला
छोटा रॉक, छोटा रॉन,
गुंदवलीचा डॉन.
तो सनईवरून आलेला आहे.
छोटा रॉक. घे ना, घे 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 ना.
तो इकडे बघ, ही ब्लॅक लवर, ही ब्लॅक
चालू आहे ना?
ब्लॅक लावर ब्ल्यू लावर दिला.
लवर. हा हा, आज ब्ल्यू आहे, उद्या ब्लॅक असतो, त्याचा परवा निळा असतो, हिरवा, पिवळा, असे पस्तीस कलर आहेत त्याच्याकडे. बाबा तुझी इच्छा एकच पुरा करल, एकच जण पुरा करल.
तुझी इच्छा सांग आता परत ते.
तुझी इच्छा एकच पण पुरा करल.
मोठे.
कोण?
रोहन भाटे.
ए बाबा नको. रोहन माटे.
पहिले मी काय बोलतो, तुझ्या हा, रोहन भाटे
तुझा मी नाही.
तू तूच पुरवायला लागतो.
तुझ्या बरोबर मी पहिले येईन, पण रोहन भाटेने कानपडत मारली तर देईन.
पहिला हत्या नसला.
हा आलो आलो, दोन मिनिटं भावा, मोठी समस्या चालू आहे. हा नाही नाही गाणीच्या माझं म्हणणं की आहे, ह्यो साडे बाबा आंध्रामधून आला, ह्यो पण आदेश पाटील
आयुष्यभर कॉल करतो.
कुठून आलं मी?
आंध्रामधून, आंध्रामधून नाही,
आंध्र प्रदेश मधून. ओके.
आंध्रावरून आले, बांद्रा ट्रेन पकडून.
वडोली आंध्रा, वडोली आंध्रा, आदिवली, ढोकुली, भोंगलपाडा.
नशीब कोकण नाही बोलला.
हा भोंगलपाड्याचा रे ह्यो.
पल्लेगाव बोंगालपाडा.
भोंगलपाड्यावर
अरे तो मॅटर सॉल्व कर ना.
गेले
थांब ना जरा,
झाले ना, केले ना.
सॉल त्याच्यावर केस टाकली.
थांब ना.
म्हणजे अरे या- याच्यावर देऊन टाकला काय?
हा.
तो मॅटर सॉल्व्ह करणार आता.
तुझ्या मॅटरला मी येईन, या पण देतो. काय बोलतो?
आताच घेऊन ठेवतो आपण.
नाही रे, मी मारीन तुझ्या तुझ्यासाठी, तू टेन्शन घेऊ नको.
ओमकार तो सिरियस आहे, ज्या आईला करत करल, ज्या आईला डोक्याला ताप आणशील.
अरे नाही ऐकते खरंच आहे. आपण यो तरी कुठे मजाक करते, तो खरा बोलतो ना.
तुझ्या मॅटरला मी आलो नाही कुठल्या, तुझ्या मॅटरला आलो नाही का मी कुठल्या, पळून गेलो का? मग तू काय टेन्शन घेतो?
मग आता बोलवशील का नाही?
हा कोण पळून जाणार आहे?
घे आता तोच पळून झाल. Matter solve, meeting close, meeting close झाली. तिकडे birthday to you, happy birthday dear Amit, happy birthday to you.
तो पळून जाणार, मी थोडी जाणार आहे.
अरे पण तोच पळून गेला, तू काय करशील?
तो नाही बोललो, तो काय बोलतो बोल.
त्याने बोलला तो काय बोलला आई का बोल.
हा कोणा घाबरत नाही, कोणा एक काय तो
म्हणजे पळून नाही जात असा.
यो इक्का! हा. मग बादशाह कोण आहे? बादशाह, बादशाह कोण?
भाषा पाटील आहे.
मी काय म्हणतो, आम्हाला राणी विणीची गरज नाही, एक करण्या बादशाह बस झाली.
अच्छा.
राणी आपोआप येतात.
तलवार बाजी हा बोल.
ह्यो बघ कुत्र्यासारखा.
डॉर्ली गाव
संकेत डोनेचा घे ना.
द्वारलीवरून आले, द्वारलीवरून भाऊ. यो आले भोंगलपाड्यावरनं.
भोंगालपाडा, अरे खराच आहे भोंगालपाडा.
यो
यो या पलबारच्या गोपालचा बोर.
भाव्या भाव्या
यो यो बादशाही सांगसा
ना तो मागचा डोने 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 डोने
तो तो मागचा मागचा
मागचा मागचा रशिया मधून आले, रशिया.
भाव्या तू इंट्रो दे ना. भाव्या तू इंट्रो दे. भाव्या तू इंट्रो दे.
बाळा तुझा तू तुझा इंट्रो दे, तुझा इंट्रो. तू कुठला आहे?
भाव्या सांगल.
You from?
I am Khadavali Kumbharpada.
Okay, then why are you coming here?
बरोबर आहे.
हा Seven o'clock.
Why are you coming here? अरे तू इकडे का आलास?
इकडे कशाला आलाय?
My brother my brother Amit.
English मध्ये हा, मराठी नाही पाहिजे. हा
This is a brother birthday birthday celebration.
He's cutting, he's cutting birthday. He's, uh, yeah. हवा यांनी रॉकचा टॅटू काढलेला आहे बघ. यो सेम रॉक सारखा डिट्टो बघ.
कुठे गेलता यो तिकडे? थायलंड कुठं कुठं टॅटू काढला? रॉक मलेशियाला.
मलेशियाला, मलेशियाला. इथला भावाला ब्रँड चालत नाही, मलेशिया, रशिया.
Bangkok.
ना माझ्यावर
हा बोल.
भावाचा आपल्या आदरवाडी चौकात नरू
आता हा
नरू वडापाव कल्याण मधल्या सगळ्या पब्लिकला माहितीच आहे, इंट्रो द्यायची गरज नाही.
नरू माहिती ते हा तो त्याचा ओनर आहे संकेत, संकेत ढोणे.
त्याचा ओनर आहे नरू वडापावचा. ओके,
तुम्ही वडापाव खायला या त्याबरोबर.
एक खाल तुम्ही दहा खाल,
नाही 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 तसं नका करू, पैसे पण द्यायला
पैसे बी द्यायला लागतील काय?
फुकट नाही, एक खालतं दहा खाल.
ए पण आलाय.
म्हणजे बोलाल माय सबस्क्राईब वडापाव तुम्ही फुकट द्या.
बरोबर बरोबर.
हे, या रे, या. हे बाबा बाबा एक भावाला, भावाची एक इच्छा आहे, वडापाव खा, चटणी फुकट घेऊन जा.
अंधाराच्या वरती
जे आहे आहे ना, वडापाव खा, चटणी फुकट घेऊन जा, पण पैसे अख्खे द्या.
ही व्हिडिओ वर पाठवले.
चला चला चला, बरोबर आहे.
चालू वाला होणार.
ए, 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 इकडे, ए, इकडे बाळू, इंट्रोडक्शन ते आपल्या झालं.
नाही रे, नाही नाही नाही, तो येतच नाही. अरे अरे थांब ना. नाही रे.
अरे ऐकून तर घे ना.
हे आपले मोठे बंधू प्रतीक पाटील, काळू बाळू धाब्याचे ओनर, हे आज अमितच्या बड्डेला आलेले आहेत. तर अशाच प्रकारे त्यांचा पूर्ण सिटीला काळू बाळू धाबा आहे.
हम्म नक्की विजिट द्या.
तुम्ही या, नक्की विजिट द्या. नाही कोंबडा नाही, सगळ्याच्या इकडे स्पेशल भेटतो. तर तुमचं काय म्हणणं आहे दादा, कसं काय आपल्या धाब्याची इंट्रोडक्शन द्या तुम्ही.
या आपल्या भावानी बोलल्याप्रमाणे आपल्याकडे सर्व आयटम असतात. Tandoor, Chinese, Indian, Agri special Agri असते आपल्याकडे.
या
हं.
सो या नक्की विजिट द्या.
तुम्ही या सर्वांनी विजिट द्या, बघा एकदा येऊ.
पैसे आखी द्या.
डिस्काउंट विस्काउंट नाही का? आदेश पाटील ब्लॉग्स नाव सांगलं, पाच सहा टक्के दहा टक्के
हो चालेल चालेल, देऊ देऊ शंभर टक्के.
आदेशचं नाव सांगितलं नक्की तुम्हाला आपण वीस नाही पण पाच टक्के डिस्काउंट देऊ.
थोडाफार काहीतरी
हा, हा, कारण की आम्हाला पण खर्च आहे, मेंटेनन्स आहे, हे आहे, हे आहे.
पण दिला. चला
ते का फुकट नाही. चला
बोलता यो कोकणात झाले बुधवारी.
ए बाबा भाऊ बात कर, कोकणात कशाला चाललाय तू सांग, स्पष्ट सांग कशाला चालले?
चाललो तर चाललो ना, मग तुमचं म्हणणं काय?
तेरे कसम है, तेरे को कसम है, ए बेटा तेरे को कसम है गंगा मैया की.
गंगा मैया.
हा? गंगा मैया बिंगा मैया नाही.
नाही रे नाही भाऊ पातकर, भाऊ भावाचा नाही.
नाही बाबा, तू माझा भाऊ नाही, मी तुझा भाऊ नाही, विषय संपला.
बस तुटली दोस्ती, तुटली माझी तुझी ना माझी.
नंबर डिलीट मारा इथलं इथं नंबर डिलीट मारा पहिले.
ब्लॉक करून टाका, ब्लॉक ब्लॉक ब्लॉक
मोबाईल
मार,
कुठं नंबर आहे?
तू तुझ्या घरी राहा, मी माझ्या घरी राहतो.
यो यो माझ्या खिशात हात का घालते इकडे, यो माझ्या खिशात हात का घालते?
हा?
काय विषय काय?
हात कुठं माझा?
हात पुसायचे आहेत का तुला? घे बाबा पुस, याला पुस, घे पुस घे. अजून काय आहे का? नाही ना, बस.
त्या पण करून जे.
Thank you.
नाही, भावाचा सत्कार झाला पाहिजे, कारण की
शाल घे, शाल घे. थांब, थांब, छोट्या होता सत्कार करू दे मला.
नाही, तुझा तुझा बाबा हा झाडं जगवतो,
तो गेला पालाला
हा काय करतो, हा काय करतो?
हा हा झाडं जगवतो, झाडं. हा ते क- क- आपलं कॉम्प्लेक्स पासून आहे ना, सगळी झाडं भावानी जगवतात.
हा green S K T greens,
ए यो ठेव आतमध्ये,
हा
S K T greens.
यो आतमध्ये जाऊ दे.
हे तो माझ्या गाडीने टाक, माझ्या गाडीने टाकतो.
छोट्या हो याला
हो आम्ही निघतो अक्षय भाऊ, आम्ही निघतो. थोडं बॉडीच्या टिप्स द्या ना आमच्या सबस्क्रायबर लोकांना. मंडळी तुम्ही याला इंस्टाला बघू शकता, अक्षय कारभारी मिस्टर इंडिया सगळं सगळं झालेला आहे तो.
हे असं बोलताना आम्हाला बॉडी बनवायची बॉडी ते काहीच करू शकत नाही, जत नाही काही नाही, काही जत नाही काही नाही, फक्त बाता करायचे कामान.
या बातान दम आहे नाही पण भाऊ नाही, भाऊचं भाऊचं जाम मेडल आता घरी मी आतमध्ये गेलो नाही, तुम्हाला एक दिवस नक्की दाखवेल.
माझा हजार म्हणा हजारो मेसेज येतात, हजार मेसेज येतात म्हणा डाईट डे या दे दिला, परत दोन महिन्यांनी त्याच संघ डाईट डे, मग तो आंधी सगळं करता तुम्ही.
मला भेटूया बुधवारी. तू बुधवारी ये, कोकणात जाऊ नको.
चालेल माझ्या भावा, दिल्या घरी सुखी राहा.
हे तुम्ही फुलं कशीच फेकत दिल्या घरी सुखी राहतो तू, फुला
हा
ए चले ओंकार, अक्षदा.
नको ना फेकू. चला bye bye, take care, good night.
हा चला चला, सावकाश जा, सावकाश जा, Good night.
अरे मंगलपाड्यावरचा चालला माणूस आमचा.
चला हे चल चल त्या जाऊन दे.
जाऊ दे जाऊ दे, मंगलपाड्या.
ए सावकाश जरा.
चलो चलो. आणि अशी मंडळी आहे ज्यांना पण आपण आता जाऊयात सोडून, सोडून इन the sense drop करतील ते मला आणि ते जातील. सो I hope तुम्हाला ब्लॉग आवडलाच असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बरेचसे लोक मला इन्स्टाला फॉलो नाही करते आणि इन्स्टाला पण फॉलो करा, Adesh Patil double five double five. तिकडे तुम्हाला रील्स बघायला भेटतील. सो चला भेटूया आपण असं कुठे नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय.